नमस्कार मैत्रिणींनो, माझं param sakhi यूट्यूब चॅनलमध्ये मी राधा पाटील तुमचं हार्दिक स्वागत करते. तर सगळीकडे पंधरा सोळा तारखेला कृष्ण जन्माष्टमी सेलिब्रेट केली जात होती. त्याचप्रमा त्याचप्रमाणे आमच्या शेजारी देखील अशा छान प्रकारे कृष्ण जन्माष्टमी सेलिब्रेट करण्याचं ठरवलं. एक कृष्ण आणि अनेक गोपिका असं छान कॉम्बिनेशन इथं जमलं होतं. सगळ्या मुली छान लेहंगा घालून आल्या होत्या आणि माझं चिमुकलंसुद्धा इथं चुड्या मारत आहे बघा. तिनं हा नवीन लेहंगा घातला होता आणि त्याचबरोबर भरपूर तिला मेकअप करायचा होता, पण अचानक ठरल्यामुळे आणि पाऊस जास्त असल्यामुळे नाही जमता आलं. त्यानंतर घरात अशी छोटीशी कृष्णपूजा करण्यात आली. भगवान श्रीकृष्णाचं आपल्या आयुष्यात खूप महत्त्व आहे. म्हणजे श्रीकृष्ण हे आप आपण जेव्हा आपल्याला हारल्यास आयुष्यात कधीतरी हारल्यासारखं वाटतं तेव्हा ते आपल्याला नक्की त्यांचा त्यांची तुम्ही मनोभावे प्रार्थना करा, ते तुम्हाला नक्की मार्गदर्शन करतील. आणि माझा त्यांच्यावर प्रचंड विश्वास आहे. जसं माझं स्वामींवर श्रद्धा आहे तसं माझं श्रीकृष्णावर सुद्धा भरपूर श्रद्धा आहे. तर कृष्ण जन्मा कृष्ण जन्माष्टमी सेलिब्रेट केल्यानंतर पूजा, प्रसाद, नैवेद्य जे जे काही जमतं आहे ते ते दाखव ते ते भोग कृष्णांना दाखवल्यानंतर घरात वेदांतीचे काका, त्यांच्या मावशी, मिस्टरांच्या मावशीचा मुलगा वगैरे सगळे आलेले केक घेऊन. आणि वेदांतीने ते बाबांना काहीतरी चिठ्ठीमध्ये लिहून दिलेलं आहे सरप्राईज म्हणून. आणि बाबा वाचून बघत आहेत आणि खरंच त्यांच्यासाठी खूप छान आणि गोड मुमेंट वाटलं, कारण मुली इतक्या छोट्या असून देखील आपल्या बाबांसाठी खूप काही करतात. मग मुलींचं आणि वडिलांचं नातंच वेगळं असतं, बापलेकीचं नातं हे खरंच खूप छान असतं. त्यानंतर तिनं ही चिठ्ठी ह्या मॅचेसच्या डब्बीमध्ये लपवून ठेवलेली होती आणि ती तिनं आठवणीनं काढून दाखवली. त्यानंतर ती आता औक्षण करतो म्हणत आहे, तर मी आरतीचं ताट आणून दिलेलं आहे. ती आधी कुंकू, हळद वगैरे लावून घेतले. मग तिला आता नाम मोड असं कोणीतरी सांगितल्यावर ती पुन्हा आता नाम मोडणार आहे. बघा, तिने नाम मोडला आणि आता आरती करणार. ती आरती करायला मला भीती वाटायली, ती आरतीचं ताट असं असं फिरवायले. तर आता पुन्हा ती फिरवतो म्हणत आहे. तिने छान प्रकारे आरती केलेली आहे. किती बरं वाटतं ना असलं बघायला, की मुलं इतक्या लहान वयातसुद्धा इतकी समजूतदार आणि शहाणी होतात. आणि आमची तर अगदी आजीबाईच आहे.
आता ती तां तांदूळ टाक तांदूळ तांदूळांसुद्धा काय आरती करत आहे आणि तांदूळ वाळून टाकत आहे ती. आता डोक्यावर टाकली. त्यानंतर केक कापण्यात, बड्डे कुणाचाही असो, केक मात्र वेदांतीच कापते. आता सुद्धा तीच कापत आहे. तिनं माचीसची काडी अगोदरच काढून ठेवली होती स्पार्कल पेटवण्यासाठी. वाव, स्पार्कल पेटून झालेलं आहे. स्पार्कल जास्त पेटलं नाही कारण थंडाचे दिवस आहेत. भर बेळगावला भरपूर पाऊस आहे, भरपूर थंड वातावरण आहे, त्यामुळे नाही हे करता आलं. आता केक कापून झाल्यानंतर पहिला घास हा वेदांतीचा असतोय. ती स्वतः केक खाल्ली, तिच्या बाबांनी तिला केक भरवला. त्यानंतर तिनं सुद्धा त्यांच्या बाबांना आधी केक भरवली. त्यानंतर छान असं सगळ्यांनी एक केक भरवलेला आहे. थोडा व्हिडिओ इथं स्किप झालेला आहे. वेदांती आता त्यातलं बिस्किट खात आहे. आणि अशा प्रकारे आमचं बड्डे सेलिब्रेशन झालेलं आहे.